राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर रविवार रोजी रात्री पुण्यात त्यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. त्यांना पाच गोळ्या लागल्या असून त्यांना तातडीनं रुग्णालयात नेण्यात आलं. तिथं डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. पोलीस सहआयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी सांगितले की शहरातील नानापेठ परिसरात ही घटना घडली. पुणे महापालिकेचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर काही अज्ञातांनी धारदार शस्त्रांनी हल्ला केला. त्यानंतर गोळ्यांच्या पाच फैरी झाडण्यात आल्या. रक्तबंबाळ अवस्थेत त्यांना केईएम रुग्णालयात नेण्यात आले. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. दरम्यान आंदेकरचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ससून रुग्णालयात पाठवण्यात आलाय. प्राथमिक माहितीनुसार आंदेकर यांच्यावर धारदार शस्त्राने अनेक जखमा झाल्या, त्यात त्यांचा मृत्यू झाला. पुणे महानगरपालिका राज्य प्रशासकाच्या अखत्यारीत आणण्यापूर्वी वनराज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी संबंधित होते. vanraj andekar यांच्यावर दुचाकीवरून आलेल्या दोघांनी पिस्तुलातून गोळीबार केला, तर काही तरुणांनी धारदार कोयत्याने हल्ला केला, परंतु जागीच त्यांचा मृत्यू झाला. ही घटना रविवारी रात्री नाना पेठेत घडली. घर व दुकानाच्या कौटुंबिक वादातून आंदेकर यांच्या बहिणीचा पती गणेश कोमकरने साथीदारांसह त्याच्यावर गोळीबार केल्याचा संशय आहे. घटनेनंतर आंदेकर समर्थकांनी समर्थ पोलीस ठाणे व केईएम हॉस्पिटलमध्ये गर्दी केली. सुरक्षेच्या कारणास्तव घटनास्थळ व नानापेठ परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. vanraj andekar रविवारी रात्री साडेआठच्या सुमारास नानापेठेतील डोके तालीम परिसरात थांबले होते. त्यावेळी त्यांच्यावर दुचाकीवर आलेल्या हल्लेखोरांनी पिस्तुलातून पाच ते सहा गोळ्या झाडल्या. गोळीबाराच्या घटनेपूर्वी डोके तालीम परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला होता.